नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी RDKshirsagar, Laxmibai Radhakrishnan Toshniwal वाणिज्य महाविद्यालय अकोला येथून वर्ग बारावीच्या ऑनलाईन वर्गामध्ये आपलं स्वागत करतो. विद्यार्थ्यांनो, यापूर्वीच्या ऑनलाईन वर्गामध्ये आपण विविध प्रकारचे गद्य पद्य बघितले आहे. कथा या साहित्य प्रकाराची ओळखसुद्धा आपण मागे बघितली होती. कथा या साहित्य प्रकारामध्ये आपल्याला दोन कथा अभ्यासक्रमामध्ये दिलेल्या आहेत. शोध ही वपू काळे यांची कथा आणि गढी ही प्रतिमा इंगोले, डॉक्टर प्रतिमा इंगोले यांची कथा. विद्यार्थ्यांनो, मराठी साहित्यामध्ये कथेचं दालन हे अतिशय समृद्ध असं दालन आहे आणि या अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला कथा या साहित्य प्रकाराची ओळख व्हावी आणि मराठी साहित्य कथावाङ्मयाने कसे समृद्ध आहे त्याच्याविषयीची माहिती आपल्याला व्हावी म्हणून कथा हा साहित्य प्रकार आपल्या अभ्यासक्रमामध्ये घेतलेला आहे. विद्यार्थ्यांनो, तर चला आजच्या आपण या तासा ऑनलाईन तासामध्ये शोध ही वपू काळे यांची कथा त्याचा आढावा आपण घेणार आहोत. विद्यार्थ्यांनो, या कथेचं वाचन तुम्ही करायचं आहे. मी इथे कथेचा गोषवारा की कथेमध्ये नेमकी काय कथानक आहेत, नेमकं काय त्याचा सार निघतो याविषयीची मी माहिती कथेचा गोषवारा इथे आपल्यासमोर सादर करणार आहे. विद्यार्थ्यांनो, वपू काळे हे मराठीतील अतिशय सुप्रसिद्ध लेखक आहेत. निबंध लेखक, नाटककार, कादंबरीकार, कथा पटकथा लेखक, कथाकथनाचे शेकडो कार्यक्रम या संपूर्ण वाङ्मय प्रकारामध्ये अनेक वाङ्मय प्रकारामध्ये त्यांनी मुसाफिरी केलेली आहेत. म्हणजे अनेक साहित्य प्रकार त्यांनी हाताळलेले आहेत. कथा आकर्षकपणे सांगण्याची विलक्षण हातोटी, उत्कंठावर्धक कथालेखनाचे कौशल्य, ओघवती निवेदनशैली, वपूंचे विचार या शीर्षकाखाली त्यांच्या वाक्यांच्या संकलनांची निर्मिती, त्यांच्या कथेवरून चित्रपटांची सुद्धा निर्मिती झालेली आहे. आपल्याला परिचयामध्ये दिसेलच.
लोंबकळणारी माणसं, पण माझ्या हातांनी, पेन सलामत तो, ब्रह्मदेवाचा बाप, गुलमोहर, कर्मचारी, का रे भुललासी, ऐक सखे, वन फॉर the road, Mayabazar, स्वर, संवादिनी, वलय, मी माणूस शोधतोय असे अनेक कथासंग्रह त्यांचे प्रसिद्ध आहेत. ही वाट एकटीची आणि पार्टनर या कादंबऱ्या, रात्र नको चांदणी हे नाटक आणि प्रपंच पुन्हा प्रपंच या आकाशवाणीवरील लोकप्रिय नभोनाट्यांचे संग्रहसुद्धा त्यांचे प्रकाशित आहेत. महाराष्ट्र शासनाचा पुभा भावे पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. फाय फाउंडेशनचा पुरस्कार पुर पुरस्काराने ते सन्मानित झालेले आहेत. विद्यार्थ्यांनो, वपू काळे यांचे विपुल कथालेखन केलेल्या या लेखकाने शोध ही एक वैशिष्ट्यपूर्ण कथा लिहिलेली आहे. कथा रचनेचं त्यांचं तंत्र, अनेक वैशिष्ट्ये या कथेमध्ये आपल्याला दिसून येतात. कथेचा आरंभ करतानाच मनाची पकड कशी घेतो, अनु या प्रमुख व्यक्तिरेखेचा विकास हा कथानकातील प्रसंग, अन्य पात्रांशी येणारा संबंध आणि निवेदन यामधून कसा घडत जातो. कथाकाराने कथानकातील प्रसंग, उपकथानक यांची एक संघ गुंफण कशा प्रकारे केली आहे, विविध प्रसंगी कथानकाला आकस्मिकरित्या मिळणाऱ्या कलाटण्यामधून नाट्य कसे निर्माण होते, अनु आणि तिचा एक रुपयाच्या नोटेचा शोध याभोवती सगळे कथानक कसे फिरत राहते आणि कथेच्या शेवटी रहस्याचा उलगडा कसा होतो इत्यादी प्रश्नांच्या अनुषंगाने कथेचा अभ्यास करावा. कथेचा विषय, पात्रे आणि प्रसंग यांच्या दृष्टीने अनुकूल भाषा, चटपटीत आणि प्रत्यक्ष जीवन व्यवहारासारखे वाटणारे सजीव संवाद हे अभ्यासण्यायोग्य आहेत. या कथेचा विकसनाच्या अंगाने घेतलेला आस्वाद कथा अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्याच्या दृष्टीने उपयुक्त ठरेल. विद्यार्थ्यांनो, आपल्याला कथा आवडते आणि ही जी शोध ही कथा आहे ही काहीशी सस्पेन्स निर्माण करते, ते रहस्य आपल्यासमोर निर्माण करते आणि शेवटी त्या रहस्याचा उलगडा कथेच्या शेवटी होतो. तर चला या या कथेचा सारांश आपण बघूया. पहिलं जेव्हा दृश्य असतं, पहिल्याच दृश्यात तीन पात्रे आहेत. मी हा निवेदक म्हणजे कथा निवेदन करणारा, त्याची पत्नी मुक्ता आणि अनु. मी हाच इथे कथा निवेदक आहे, तोच कथा सांगत आहेत, तो कथेचा नायक आहे. पण या कथेतील केंद्रस्थानी अनु आहे आणि या अनुच्या भोवतीच ही संपूर्ण कथा फिरते आहे. पहिलेच वाक्य अत्यंत उत्कंठावर्धक आहेत, रहस्यमय आहेत आणि पहिल्या वाक्यातच वाचक कथेत ओढला जातो आणि कथानकासोबत पुढे पुढे चालत राहतो.
जसं उदाहरणार्थ बघा, पहिलं वाक्य, अनु आम्ही दोघं तुझी माफी मागतो हवं तर, पण तू काहीतरी बोल, अशी गप्प बसू नकोस. म्हणजे हे जे वाक्य आहेत आपल्याला कथेचा म्हणजे कुठलीही पार्श्वभूमी माहीत नाही, कथेमध्ये समोर काय घडणार ते माहीत नाही, परंतु पहिलंच वाक्य अनु आम्ही दोघं तुझी माफी मागतो हवं तर, पण तू काहीतरी बोल, अशी गप्प बसू नकोस, एकदम उत्कंठा मनाला लावते कथा. आणि म्हणून मग याच्यामध्ये ही पात्रे कोण आहेत, त्यांचा एकमेकांशी संबंध काय आहेत, त्या तिघांमध्ये कोणता तार निर्माण झाला, प्रसंग तरी कोणता, यांचा मात्र उलगडा या पहिल्या प्रसंगामध्ये होत नाही. त्यामुळे वाचकाच्या मनात म्हणजेच आपल्या मनात निश्चितच उत्कंठा निर्माण होते. मग कथेच्या पुढच्या भागात आपल्याला अनु या पात्राची ओळख होते. मी हा निवेदक आबासाहेबांना भेटला आणि अनु ही आबासाहेबांची मुलगी. त्यावेळी अनुची अधिक माहिती मिळाली आणि अनु ही स्वातंत्र्यप्रेमी, तिला स्वतंत्रपणे जगून पाहायचे होते. तिने आबासाहेबांकडून पाच वर्षे मागून घेतली. आपल्या वडिलांना तिने पाच वर्षे मागून घेतली की पाच वर्ष मला स्वतंत्र रीतीने जगू द्या. त्या पाच वर्षात कोणीही तिला कशाही बद्दल कोणताही जाब विचारायचा नाही. ती मुक्तपणे पाच वर्षे जगायला घराबाहेर पडली. तिने नर्सची नोकरी स्वीकारली आणि हॉस्पिटलच्या जवळच्या एका इमारतीत तिने भाड्याने घर घेतले. म्हणजे जणू काही त्या अनुची वाक्य ऐकून शंभर वेळा बाई गं आमचं चुकलं असं म्हणत अपराध्याप्रमाणे जिना उतरायला उतरणार होतो ना, अशा प्रकारचं जे वाक्य आहे, तेव्हा कथानिवेदक अनुला भेटण्यासाठी पत्नी मुक्तासोबत पुण्याहून मुंबईला येतो. म्हणजे कथानिवेदक कोण आहे तर अनुचे वडील आबासाहेब. अनुच्या घरात उतरला कथानिवेदक, तिथे त्याचे मित्र भिडे व भिडे वहिनी त्याला भेटायला आले आणि मग त्यांच्यासोबत गप्पांमध्ये वेळ कसा गेला ते समजलेच नाही. रात्र झाली. भिडे टॅक्सीने घरी जाण्यासाठी उठले.
आणि बरोबर निवेदकाने टॅक्सीवाल्याला देण्यासाठी पुरेसे सुटे पैसे देऊ केले. एक रुपया कमी पडला. टेबलावरच्या काचेखाली अनुने ठेवलेली एक रुपयाची नोट काढून ती भिड्यांना दिली. भिडे निघून गेले. इथेच खरा घोटाळा झाला. म्हणजे भिडे जसे आबासाहेबांचे मित्र, कथानिवेदकाचे मित्र, टॅक्सीने घरी जाण्यासाठी उठले आणि निवेदकाने टॅक्सीवाल्याला देण्यासाठी, त्या आबासाहेबांनी टॅक्सीला देण्यासाठी पुरेसे सुटे पैसे देऊ केले आणि एक रुपया कमी पडला. तो टेबलावरच्या काचेखाली अनुने ठेवलेली एक रुपयाची नोट काढून ती भिड्यांना दिली. भिडे निघून गेले. इथेच खरा घोटाळा झाला. इथे कथानक ट्विस्ट निर्माण करतं. मग समोर अनु जेव्हा घरी येते आणि तिला हा प्रकार कळतो, ती प्रचंड नाराज होते. तिला राग येतो, तिला संताप येतो. एक रुपयाची नोट देऊन टाकल्यामुळे काही एक नुकसान झाले असे निवेदकाला मुळीच वाटत नव्हते. मात्र अनुला राग आला. हे त्याला मुळीच योग्य वाटत नव्हते. हे कथा निवेदकाला काही पटलं नाही. एक रुपयासाठी इतका अनुला राग यावा, संताप यावा, ती नाराज व्हावी, हे मात्र कथा निवेदकाला मुळीच पटत नव्हतं. अनुला राग हे पण अनु हट्टाला पेटली होती. मग खूप रात्र झाली असताना सुद्धा तिने ती एक रुपयाची नोट घेण्यासाठी भिड्यांकडे जाण्याचा निर्णय घेतला. तिने खूप रात्र झाली आणि तरी भिड्यांकडे जाण्याचा निरोप घेत निर्णय घेतला आणि त्या दोघांना याचा धक्काच बसला. अनुचे आई आणि वडील, कथेचं निवेदक यांना मात्र धक्का बसला. एवढ्या रात्री भिड्यांकडे जाण्यासाठी तिने निर्णय घेतला. मग जेव्हा ते भिड्यांकडे गेले आणि भिड्यांकडे गेल्यावर त्यांना समजलं की भिड्यांनी ती नोट टॅक्सी ड्रायव्हरला दिली. <clears throat> नंतर आढळले की टॅक्सी ड्रायव्हरने ती नोट हॉटेलवाल्याला दिली. अखेरीस ती नोट मिळाली तेव्हा अनुने मग त्या नोटेमागचे रहस्य सांगितले. मग काय रहस्य होतं तर एके दिवशी अनुची ड्युटी लहान मुलांच्या वार्डमध्ये होती. त्या दिवशी आठ नऊ वर्षांची मुलगी दाखल झाली. सगळ्यांनी तिची आशा सोडली होती. ब्लड ट्रान्सफ्युजनसाठी व सलायनसाठी तिच्या हातापायाला नळ्या लावल्या, ऑक्सिजनच्याही नळ्या लावल्या. तिला वाचवण्याची सगळ्यांची प्रचंड धडपड चालू होती, पण तिला मात्र सर्वत्र सुया टोचल्यामुळे वेदना होत होत्या.
ती दिवसभर त्या नळ्या काढा असे विनवत होती. शेवटी अनुने पुढाकार घेतला. डॉक्टरांच्या परवानगीने तिने नळ्या काढल्या. त्या मुलीच्या वेदना थांबल्या. ती आनंदाने विसावली. थोड्याच अवधीत तिने अखेरचा श्वास घेतला. ती सुखाने मृत्यूच्या कुशीत शिरली. जाण्यापूर्वी तिने स्वतःच्या खाऊच्या पैशातला एक रुपया नर्सताईला म्हणजेच अनुला भेट म्हणून दिला. त्याच रुपयाच्या नोटेचा शोध घेण्यासाठी धडपड चालू होती. हे या कथेचं रहस्य होतं. इकडे टॅक्सी ड्रायव्हरचे उपकथानक चालू झाले होते. भिड्यांना घेऊन येणाऱ्या टॅक्सीखाली एक म्हातारा मनुष्य आला. टॅक्सी ड्रायव्हरची काहीही चूक नव्हती. त्याला विनाकारण शिक्षा होऊ नये म्हणून भिडे स्वतः हॉस्पिटल, पोलीस स्टेशन या ठिकाणी साक्षीसाठी धावले. शेवटी तो रुपया परत मिळवण्यासाठी टॅक्सी ड्रायव्हरने मदत केली. अनु आपली हकीकत सांगत होती तेव्हा तो टॅक्सी ड्रायव्हर तिथे होताच. ती हकीकत ऐकून तो व्याकुळ झाला. अनुला नोट मिळाली, तिची समस्या संपली, तिचा शोध संपला. पण ड्रायव्हरचा शोध कधीच संपणार नव्हता, कारण त्याची मुलगी मरण पावली होती. अनुच्या वार्डमध्ये आलेली मुलगी तीच त्या ड्रायव्हरची मुलगी होती. विद्यार्थ्यांनो, हे आहे या कथेचं रहस्य आणि सुरुवातीपासूनच मनाला ठाव घेणारं असं हे कथानक. सुरुवातीच्या संवादांपासून शेवटपर्यंत संवाद खिळवून ठेवणारे, मनाचा ठाव घेणारे आणि सुरुवातीपासून जे ट्विस्ट निर्माण झालं, सस्पेन्स निर्माण झालेलं होतं, रहस्य निर्माण शेवटी उलगडल्यावर म्हणजे शोध कशाचा होता, तो तो त्या एक रुपयाचा शोध होता आणि तो एक रुपया त्या अनुच्या दृष्टीने किती महत्त्वाचा होता कथेमध्ये, म्हणजे त्या अनुची जिद्द आपल्याला याच्यामधून दिसते. हे हा हे आहे कथेचं सारांश. विद्यार्थ्यांनो, निश्चितच तुम्हाला कथेचा सारांश कळला असेल, परंतु संपूर्ण कथेचं वाचन तुम्ही अतिशय योग्य पद्धतीने प्रकट वाचन केलं पाहिजे, जेणेकरून त्यामधील संवाद, आकर्षक भाषा, वपू काळेंची या लेखकांची लेखनशैली, कथा कशी मनाचा ठाव घेते, संवाद लेखन कसं असतं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला निश्चितच उलगडल्या जातील. आणि म्हणून तुम्हाला शोध ही कथा थोडक्यात समजली असेल अशी मी आशा करतो. अजून कुठल्याही प्रकारची समस्या असली तर आपण निश्चितच विचारू शकता. तुर्तास धन्यवाद.